नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर टाइम्सवर आत्ताची मोठी बातमी. संजय गांधी निराधार योजनेच्या अर्थसहाय्यात हजार रुपयाच्या वाढीला सरकारने मंजुरी दिलेली आहे. Sanjay Gandhi niradhar yojna आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये मिळायचे. राज्य सरकारने आता त्यात एक हजार रुपयाची वाढ केलेली आहे. त्यामुळे आता या योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा अडीच हजार रुपये मिळणार आहेत. हे वाढीव अर्थसहाय्य ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे. या योजनेअंतर्गत निराधार पुरुष आणि महिला, अनाथ मुले, सर्व प्रकारचे दिव्यांग आणि निराधार विधवा या लाभार्थ्यांना हे वाढीव अर्थसहाय्य मिळणार आहे. याचा फायदा भिवापूर शहरातील आणि ग्रामीण भागातील या योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना होणार आहे. या योजनेतील काही लाभार्थी भिवापूर टाइम्सशी संवाद साधून आपल्या प्रतिक्रिया कळवल्या आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आजी, तुम्हाला आता दीड हजार रुपये पगार मिळते ना?
हो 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 दीड.
तर तुम्हाला आता अडीच हजार मिळणार आहे, तर तुम्हाला कसं वाटत आहे, म्हणजे काय वाटते याच्याबद्दल?
चांगलं वाटते का आता अडीच हजार भेटलेच पाहिजे पगाराचे. आपली तब्येत नाही राहत तर निराधार आपल्याला अडीच हजार प महिना भेटलाच पाहिजे असा म्हणून आमची आपला म्हणणं आहे का सरकारनं आम्हाला अडीच हजार पगार द्यावा. आमची तब्येत पाणी चांगली राहत नाही, आमची तब्येत बिकून जाते, तर यामुळे आम्हाला अडीच हजार रुपये महिना पाहिजे.
आम्हाला आता पंधराशे रुपये भेटे तर आता अडीच हजार पाहिजे. आमची तब्येत पाणी आता आम्ही थकलो थकलो नाहोन, तर आम्हाला तुमची हजार रुपयाची अधिक मदत पाहिजे. आता आमच्याच्यानं जास्ती कामंधंदे बनत नाही आणि दवाई पाणी, खाना घेना खर्च, सिलेंडर वाढला, त्याच्यामुळं आम्हाला अडीच हजार रुपये महिना पाहिजे.
मी का म्हटलं, आम्हाला श्रावणबाळाचे दीड हजार रुपये भेटतात, त्याच्यामध्ये का होते? अ मजुरी महाग झाली, सर्व महाग झालं, आता आमच्यानं कामं नाही जमत. आता कमीत कमी तुम्हाला पाच हजार तरी द्यायला पाहिजे. सगळी महागाई वाढली, सिलेंडर वाढला, अनाज वाढलं, सगळंच काही वाढलं. पाच हजार रुपये करून द्या आणि महिन्याच्या महिन्याला द्या, कारण की आताच आम्हाला आठ महिने पगार नाही मिळाला, आता फक्त एकाच महिन्याचे मिळाले नवव्या महिन्यात. हर महिन्याला आम्हाला पेमेंट पाहिजे, पाच तरी हजार रुपये करा, वाढवा. आता महागाई खूप वाढली, का खावं आम्हाला आता कोणी पालनदार नाही, काही नाही, अंधरे भोकणे होऊन बसलो घरी.
महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.